राष्ट्रीय लोक अदालतीत 17,442 प्रकरणांचा निपटारा, 22.48 कोटींची नुकसान भरपाई. धुळे राष्ट्रीय लोक अदालतीत धुळे जिल्ह्यात एकूण 17,442 प्रकरणे निकाली काढण्यात आली असून या माध्यमातून 22,48,77,000 रुपयांची नुकसान भरपाई वसूल करण्यात आली. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यात दिनांक 22 मार्च 2025 रोजी लोकअदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या लोकअदालतीत न्यायालयातील प्रलंबित आणि वादपूर्व प्रकरणांवर सुनावणी घेण्यात आली. लोकअदालतीत न्यायालयातील 5900 प्रलंबित प्रकरणे आणि 75,542 वादपूर्व प्रकरणे हाताळण्यात आली. यात धनादेश न वटल्याच्या केसेस, मोटार अपघात भरपाई, कौटुंबिक वाद, ग्रामपंचायत, वीज थकबाकी, बँक व फायनान्स कंपनीचे थकीत प्रकरणे यांचा समावेश होता. 431 प्रलंबित आणि 17,011 वादपूर्व प्रकरणे अशा एकूण 17,442 प्रकरणांमध्ये तडजोड करण्यात आली. मोटार अपघात प्रकरणांमध्ये 137 प्रकरणे निकाली काढण्यात आली असून संबंधित पक्षकारांना 10 कोटी 5 लाखांहून अधिक नुकसान भरपाई मिळवून देण्यात आली. तसेच कौटुंबिक वाद प्रकरणांत 9 जोडपी पुन्हा एकत्र येण्यास तयार झाली, ही लोकअदालतीची विशेष बाब ठरली. या राष्ट्रीय लोकअदालतीचे आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. लोकअदालतीत धुळे जिल्हा वकील संघ, तालुका वकील संघ, पक्षकार, पोलीस प्रशासन, विविध बँका, ग्रामपंचायती, महावितरण कंपनी आदी संस्थांनी सहकार्य केले. त्यांच्या योगदानाबद्दल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप व्ही स्वामी यांनी विशेष आभार व्यक्त केले. राष्ट्रीय लोक अदालत वाद मिटविण्याचा सोपा आणि जलद मार्ग ठरतो. अशा उपक्रमांमुळे न्यायालयीन प्रक्रियेवरील ताण कमी होतो आणि तडजोडीच्या माध्यमातून दोन्ही बाजूंना न्याय मिळतो. धुळे जिल्ह्यातील या यशस्वी लोकअदालतीने अनेक नागरिकांना दिलासा मिळवून दिला आहे.